नमस्कार, Sridevi Kitchen मी प्रतिभा आपलं मनापासून स्वागत करते. आज आपण बघणार आहोत गावरान मसाला भरली कारली. कारले म्हटले म्हणजे लहान असो की मोठे असो, सगळ्यांना नकोशी वाटतात. मी इथे सोप्या पद्धतीने कारलं बनवलंय आणि काय काय साहित्य लागतं यासाठी पाहूया. तर मी इथे 200 ग्रॅम कारले घेतले. कारले अशी चिरून घेतले आहेत 4 भागात आणि यामध्ये मीठ टाकून एक अर्धा ते पाऊण तास आपण हे कारले झाकून ठेवूया. तर कारल्यासाठी मी कांदे घेतले आहेत 2 चिरलेली उभी पातळ, खोबऱ्याचे स्लाइस करून घेतले आहेत, अर्धा चमचा एवढे जिरे घेतले आहे आणि अर्धा इंच एवढं अद्रकचा तुकडा घेतला आहे, मुठभर अशी कोथिंबीर घेतली आहे, 8 ते 9 लसूणच्या पाकळ्या घेतल्या आहेत, अर्धा चमचा एवढा गरम मसाला आहे कुटलेला. तुमच्याकडे जर साठवणीचा मसाला असेल तर तुम्ही तो वापरू शकता. तर मसाला चटका मारू नये म्हणून 2 चमचा एवढे धने घेतले, त्यासोबतच घेतले अर्धा चमचा एवढे हळद आणि त्याचबरोबर घेतले 1.5 चमचा एवढे लाल तिखट, चवीनुसार मीठ. सुरुवात करूया. गॅसवर मी तवा ठेवून घेतला आहे. तवा गरम झालाय, त्यावर आपण चिरलेले कांदे टाकूया आणि कांदे भाजून घेऊया. तर कांदे गॅस मी मध्यम आचेवर केला आहे. तर कांदे भाजण्यासाठी आता यावर टाकूया थोडंसं तेल आणि मग एकसारखा आपण भाजून घेऊया. तर कांदा थोडासा असा लालसर झाला आहे, तर आपण अजून याला एक 2 ते 3 मिनिटं असा होऊ देऊया. तर कांदा आपला आता थोडासा ट्रान्सफर झाला आहे. हे पहा, यामध्ये टाकूया आता धने आणि जिरे. तर हेही व्यवस्थित भाजून घेऊया. तर धने जिरे टाकल्यामुळे मी गॅस थोडा लो आचेवर केला आहे, मंद आचेवर. तर आता आपण धने जिरे आणि कांद्यासोबत काढून घेऊया. आता यावर टाकूया खोबरे, अद्रक आणि लसूण. तर यामध्ये थोडंसं तेल टाकूया आणि व्यवस्थित भाजून घेऊया. तर आता खोबऱ्याचे स्लाइस थोडेसे लाल झाले आणि लसूण अद्रकला एक डाग पडलाय, काढून घेतले. आता कारले आपण असं पिळून घ्यायचे आहे. हे पहा, जे आपण मिठात ठेवले होते त्यामुळे असं एकदम पाणी निघतंय त्यामधून. हे पहा, तर आपण कारले सर्व पिळून घेतले तर त्याचं हे पाणी निघालं आणि कारले आपण हे असे सर्व कोरडे करून घेतले आहेत. आता आपण यामध्ये टाकूया गरम पाणी.
जर आपण उकळून घेतली कारली तर त्यामध्ये काही तत्व आणि अर्क निघून जातो, म्हणून मी इथे पाणी गरम करून घेतलं. आता हे 4 ते 5 मिनिटं झाकून ठेवू आणि मसाल्याकडे वळू. मसालाही थंड झाला आहे. मिक्सरच्या भांड्यात सर्व टाकून घेऊया आणि जो कुटलेला मसाला होता गरम मसाला तोही टाकू. तुमच्याकडे साठवणीचा मसाला असेल तर तुम्ही वापरू शकता. या इथे मी मूठभर कोथिंबीर टाकून घेतली आणि चवीनुसार मीठ आणि मिक्सरला फिरवून घेतलं. वाटण करून घेतलं कारल्यातलं. आता आपण हे सर्व पाणी काढून टाकूया. तर तुम्हाला जर ही वरची साल नको असेल, हा जो वरचा भाग आहे कारल्याचा हा जर तुम्हाला नको असेल हा, तर तुम्ही हा सर्व भाग काढून टाकू शकता. आता असं पिळून आपण हे सर्व पाणी काढून टाकूया. हे पहा, इथे मी सर्व कारली पिळून घेतली आणि आता जे वाटण करून घेतलं होतं त्यामधील अर्ध वाटण मी इथे काढून घेतले आहे. यामध्ये टाकूया आता पाव चमचा एवढी हळद, थोडंसं चवीनुसार मीठ आणि पाव चमचा एवढे लाल तिखट, पाव चमच्यापेक्षाही थोडंसं कमी आहे. हे आता मिक्स करूया आणि हा मसाला आपण कारल्यामध्ये भरूया. कारले जर तुमची हायब्रिड असतील, हायब्रिड कारली असतात, ही मी गावरान कारली घेतली आहेत, तर तुम्ही मसाला भरण्याआधी यामध्ये मीठ आणि हळद भरून कढईमध्ये तेल टाकून आणि मीठ टाकून हे 2 मिनटं कारले वाफवून घेऊन आणि मग नंतर यामध्ये मसाला भरू शकता. म्हणजे अजिबातच कारलं कडू नाही लागणार, हायब्रिड असो वा कुठलंही. तर मी कढईमध्ये मोठे 2 चमचे एवढे तेल टाकून घेतले आणि यामध्ये टाकते आता सर्व मसाला भरलेली कारली. कारले आपण एकसारखी परतवून घेऊया या पद्धतीने. तर कारले परतवल्यानंतर यावर असं झाकण ठेवायचं आहे की कुठूनही वाफ जाणार नाही. तर इथे मी असं हे पॅकसर झाकण ठेवलंय की कुठूनही वाफ जाणार नाही आजूबाजूनी, असं इथे घट्टसर झाकण ठेवायचं आहे. आता 4 मिनिटांनंतर आपण हे काढून घेतलं, चेक करून पाहूया. तर कारली मस्त वाफेत झाली आहे. आता यामध्ये मी टाकून घेतलं उरलेलं वाटण आणि पुन्हा परतवू. एकसारखं परतवल्यानंतर आता यामध्ये टाकूया लाल तिखट आणि पुन्हा परतवून घेऊया. तर तिखट आणि मसाला व्यवस्थित असा एकजीव करूया आणि परतवून घेऊया. आता यावर जे आपण वाटण करून घेतलं होतं त्यामध्ये थोडंसं मिक्सरच्या भांड्यात पाणी टाकून मी यात टाकलं आहे थोडंसं, आणि हा एक 1.5 ते 2 मिनिटासाठी आपण हे झाकण ठेवून मसाला आणि कारले शिजू देऊया. 2 मिनिटांनंतर चेक करून पाहूया. तर मसालाही तेलात आपला मस्त असा शिजला आहे, कारल्यात मसाला मुरला आहे. आपण हे थोडंसं परतवून घेऊया, मिक्स करूया.
आणि आता तुम्हाला हवा तेवढा तुम्ही रस्सा करू शकता. मी इथे थोडंसं अजून पाणी टाकते, ग्रेव्ही करते थोडीशी. तर यामध्ये जास्त पातळ असा रस्सा करू नये, थोडासा घट्टसर असाच हवा. तर आता मी इथे थोडंसं पाणी टाकून दाटसर अशी ग्रेव्ही करून घेतली आहे. आणि आता हे चवीनुसार वरून मीठ टाकलं आहे. मीठ आपल्याला इथे कमीच वापरायचं आहे. आणि इथे एक अर्ध्या मिनिटासाठी पळी ठेवून असं पोकळ झाकण ठेवून घेतलं. तर एक 30 ते 40 सेकंदांनंतर झाकण काढलं, चेक करून पाहूया. तुम्ही पाहू शकता मस्त अशी ग्रेव्ही झाली आहे, हे पहा. आणि कारली खूप मस्त शिजली आहेत मऊसर. हे पहा किती छान अशी कारली शिजली आहेत आणि ग्रेव्ही पहा किती दाटसर झाली आहे. तर कारले आपली तयार आहेत. आता यावर टाकूया चिरलेली कोथिंबीर आणि गरमागरम सर्व करूया. तर तयार आहे आपली गावरान मसाला भरली कारली. रेसिपी जर आवडली असेल तर प्लीज प्लीज रेसिपीला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. कमेंटमध्ये नक्की सांगा. अशाच एका नवीन रेसिपीसोबत पुन्हा भेटूया. धन्यवाद.